म्हणजे की तुमचं कच्चं घर आहे, पण तुम्हाला ते पक्क्या स्वरूपात हवंय बांधून, तर त्यासाठी तुम्हाला सबसिडी दिली जाते. आता हे जे आपण राबवतोय, हा आपला डिमांड सर्वे आहे. म्हणजे आपली तुमच्याकडून किती डिमांड आले, किती तुम्ही तुमचं सर्वसाधारण तुमचं इन्कम किती आहे, तुमच्या घराबाबतचा तपशील, हे सगळं काही इथे ऑनलाईन भरून घेतलं जातं. त्याप्रमाणे जे एलिजिबल असतील, आता एलिजिबल म्हणजे काय, तर पात्र लाभार्थी जे असतील, तर त्याचे काही जे असतील, काय तुम्ही कशा स्वरूपात पात्र होऊ शकता, तर ते इथे दिलेलं आहे, तुम्ही हे वाचू शकता. त्यासाठी आपल्या तीन क्रायटेरिया असतात, म्हणजेच तीन पात्रतेच्या अटी आहेत. एक तर तुमचं पूर्ण भारतात कुठेही घर नको. दुसरं म्हणजे की तुमच्या नावावर ते जागा हवी. आता ही जागा मला असं कळालं की तुमच्या नावावर नाही आहे, तर तुमच्याकडून जो प्रॉपर्टीचं जे घेतलं गेलं होतं, प्रॉपर्टीचं जे कार्ड होतं, त्याच्या बेसिसवर हे तुम्हाला आता हे करतात, देतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की एका कुटुंबाला एकच घर. सो ही आपली आपण कुटुंब म्हणून कन्सिडर करतो, म्हणजे आई वडील आणि त्यांचे अविवाहित मुलं मुली. ठीक आहे. मला एक मिनिट, हे आवाज असंच जातो, मी विदाऊट हेच बोलते,
असंच बोला, शांत राहा म्हणजे आपल्याला ऐकू येईल.
मला हे अशी सवय नाही, ते त्याने अजून अनकम्फर्टेबल होतं मला.
ठीक ठीक आहे, ठीक.
ठीक आहे. तर आता आपली ही जी तुम्ही आपण योजना राबवतोय, ही सर्वसाधारण घटकासाठी अशासाठी आहे की त्या जेणेकरून त्यांना जी काही कॉस्ट मिळते घर बांधण्यासाठी. आता समजा तुमचे 3 लाखापर्यंत, 4 लाखापर्यंत ही कॉस्ट जाते, तर त्याच्यातून तुम्हाला 2.5 लाखाची सबसिडी मिळते. 2.5 लाखाची सबसिडी कशी मिळते, तर ही तुम्हाला टप्प्याटप्प्यांमध्ये येते. टप्प्याटप्प्यात अशा स्वरूपात की 40, 40 आणि 20 अशा स्वरूपात येते. म्हणजेच आपल्या केंद्र सरकारचा 1.5 लाखाचा हिस्सा येतो आणि राज्य शासनाचा हा 1 लाखाचा हिस्सा येतो. म्हणजे असेच तुम्हाला 2.5 लाख हे मिळतात. आता हे झालं तुम्हाला फंड कसा मिळेल, म्हणजे साधारण तुमची 2.5 लाखाची अमाऊंट तुम्हाला कशी मिळेल, यासाठी तुमचे बँकचे तपशील घेतले जातात. म्हणजेच तुमची बँक त्याला कनेक्ट केली जाते आणि मग ते तुमच्या बँकमध्ये डायरेक्टली ट्रान्सफर केले जातात पैसे. ठीक आहे. यासाठी तुमचे जर बँकेचे हे जर व्यक्ती तपशील घेत असतील तर अजिबात हे करू नका, संकोच करू नका देण्यासाठी. हे फक्त तुमचे बँकेला लिंक करण्यासाठी ते तपशील घेत आहेत. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे तुमचं आधार कार्ड.
खाते बी कोणाचे नाही, खाते बी कोणाचे नाही.
हा, नाही त्यांना खोलून घ्या.
हा खाते खोल नसतील तर खोलून घ्या. ठीक आहे. आणि अशा बँकांमध्ये उघडा खाते की ज्या नॅशनलाइज बँक आहेत. नॅशनलाइज बँक म्हणजे की आपल्या सहकारी बँकेमध्ये उघडू नका, कारण त्यांचे जे IFSC code जो असतो ना आपला, तो बऱ्याचदा लिंक नसतो, म्हणून तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा बँकांमध्ये उघडा, म्हणजे SBI ह्या ज्या थोड्या मोठ्या प्रचलित बँका आहेत तशा बँकांमध्ये खाते उघडा. ठीक आहे. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आधार कार्ड तुमचं अपडेट ठेवा. अपडेट म्हणजेच की तुमचा जो आत्ताचा मोबाईल नंबर आहे तो त्याला लिंक करून ठेवा. म्हणजे काय होतं की OTP ज्या वेळेस येतो तो OTP तुमच्या नंबरला येतो. आता काय होतं बऱ्याचदा की आपलं आधार कार्ड हे खूप जुनं काढलेलं असतं, त्याला वेगळा नंबर अटॅच असतो, मग OTP जाताना तो तुमच्या आत्ताच्या नंबरवर येऊ शकणार नाही. म्हणून एक करा, हा
काही लोक शिकलेलेच नाहीत, अडाणीच आहेत, ते काय
मदत घ्या. आपले आधार कार्ड सेवा केंद्र असतात, त्यांची मदत घ्या. आपले इथे कर्मचारी आहेत, बरेचसे मदत करणारे आहेत. मग तेच म्हणते, शिकलेले नाहीयेत, मदत घ्या. मदत घ्यायला काहीही होत नाही. मदत घेण्यासाठी कोणाची मदत घ्यायची आहे, तर आपले आधार सेवा असतात, केंद्र असतात, तिथे जा. तिथे त्यांना सांगा की हे अपडेट करून हवं आहे. त्यांच्याकडून होत नसेल तर आपले प्रधानमंत्री आवास योजनेचं जे बघतात त्यांना तुमचे विषय सांगा की सर, हे अपडेट करून हवं आहे. ते तुम्हाला योग्य व्यक्तीकडे पोहोचवतील. ठीक आहे? योग्य व्यक्तीकडे म्हणजे बरोबर माणसाशी कॉन्टॅक्ट करून देतील की तुम्ही हे करा म्हणून.
ए थांब, 2 मिनिट थांबा ना, थांबा ना, 2 मिनिट थांबा ना भाऊ. यार, थांबा ना, 2 मिनिट थांबा ना. अरे यार, शी, परत घ्यायला लागेल आता. आवाजच दिला जास्त.